भारतात आजही जातीयवाद किती खोलवर रुजलेला आहे आणि उच्चपदस्थ लोकांना तो कसा भक्ष्य बनवतोय याची दोन उदाहरणे या महिन्याच्या अगदी सुरुवातीला समोर आली आहेत. एका बाजूला सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणजे देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला झाला, तर दुसऱ्या बाजूला हरियाणातील IPS अधिकारी पुरण कुमार यांना जातीयतेचा सामना करावा लागला, ज्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. या दोन्ही घटना भारताच्या लोकशाही आणि समानतेच्या मूल्यांना आव्हान देत आहेत. आज आपण पुरण कुमार यांच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पुरण कुमार हे नेमके कोण आहेत, त्यांच्याशी कसा जातीयवाद झाला आणि या प्रकरणाच्या विरोधात सध्या कुठे कुठे आंदोलने सुरू आहेत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हल्ल्याबद्दल बोलूया. 6 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात एक धक्कादायक घटना घडली. एका 71 वर्षांच्या वकिलाने, राकेश किशोर नावाच्या व्यक्तीने मुख्य न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्यावर बूट फेकला. हा हल्ला न्यायालयाच्या सुनावणी दरम्यान झाला, जेव्हा ते एका याचिकेची सुनावणी करत होते. या वकिलाला मुख्य न्यायमूर्तींच्या देवतांबाबतच्या टिप्पणीचा राग आला होता. मुख्य न्यायमूर्ती गवई यांनी एका सुनावणीत भगवान विष्णूबाबत काही टिप्पण्या केल्या होत्या, ज्यात ते म्हणाले होते की न्यायालय देशाच्या सुरक्षेबाबत उदासीन राहू शकत नाही, परंतु या हल्ल्यामागे खोलवर जातीयवाद असल्याचे बोलले जात आहे, कारण मुख्य न्यायमूर्ती गवई हे अनुसूचित जाती या वर्गातील आहेत. हा हल्ला फक्त एका व्यक्तीवर नव्हता, तर वंचित घटकांच्या सशक्तीकरणावर, समानतेवर, लोकशाही मूल्यांवर आणि संविधानावर होता. या घटनेनंतर देशभरात निषेध व्यक्त करण्यात आला. नागपूर जिल्हा बार असोसिएशनने निषेध मोर्चा काढला आणि आरोपी वकिलाचे लायसन्स रद्द करण्याची मागणी त्यांनी त्या मोर्चाच्या माध्यमातून केली. अनेक राजकीय पक्षांनी, जसे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसने या हल्ल्याला लोकशाही विरोधी म्हटले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सांगितले की हा हल्ला मुख्य न्यायमूर्ती दलित असल्यामुळे झाला. मुख्य न्यायमूर्ती गवई यांनी स्वतः या घटनेनंतर शांत राहून सुनावणी सुरू ठेवली आणि म्हणाले की अशा गोष्टींनी ते विचलित होत नाहीत. देशाच्या सरन्यायाधीशांवरील हा जातीयवादी हल्ला ताजा असतानाच हरियाणातील IPS अधिकारी पुरण कुमार यांना जातीयवादी लोकांनी इतका त्रास दिला की त्यांनी या त्रासाला कंटाळून शेवटी आत्महत्या केली.
Puran Kumar हे 2011 बॅचचे हरियाणा कॅडरचे IPS अधिकारी होते. ते अनुसूचित जाती या वर्गातील होते आणि IG रँकवर होते. 7 ऑक्टोबर रोजी चंदीगड येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी आत्महत्या केली. त्यांनी एक 9 पानांची सुसाईड नोट देखील लिहिली, ज्यात त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जातीय भेदभाव, अपमान आणि मानसिक छळाचा आरोप केला. या नोटमध्ये त्यांनी DGP Shatrujeet Kapoor, माजी DGP RC Mishra आणि इतर 8 अधिकाऱ्यांची नावे घेतली. पुरण कुमार म्हणतात की त्यांना त्यांच्या जातीय पार्श्वभूमीमुळे अपमानित केले गेले, पदोन्नती रोखली गेली आणि मानसिक त्रास दिला गेला. त्यांच्या पत्नी IAS अधिकारी अमनीत पी कुमार यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि SC/ST कायद्याच्या अंतर्गत म्हणजेच ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत FIR नोंदवण्याची मागणी केली. हरियाणा पोलिसांनी SC/ST act अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने हरियाणा सरकारकडून या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल मागितला आहे. पुरण कुमार यांच्या कुटुंबियांनी सांगितले की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालत होते आणि जातीय भेदभावाला कधीही त्यांनी महत्त्व दिले नाही, परंतु तरीही त्यांना त्याचा सामना करावा लागला. या घटनेमुळे हरियाणा आणि चंदीगडमध्ये मोठा गदारोळ उभा राहिला. पंजाब विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी आंबेडकर स्टुडंट्स फोरमच्या नेतृत्वात जातीय भेदभावाविरोधात निषेध मोर्चा काढला. आम आदमी पार्टीने पंजाबभरात कॅन्डल लाईट मार्चेस आयोजित केले आहेत. अकाल तख्त जत्थेदाराने जातीय भेदभावाचा निषेध केला. दलित अधिकार मंचने हरियाणात निषेध व्यक्त केला आणि म्हणाले की पुरण कुमार यांनी पोलीस दलातील जातीयवाद उघड केला, पण सरकारने कारवाई मात्र केली नाही. चंदीगड आणि हरियाणात न्यायाची मागणी करणारी आंदोलने आता सुरू झालेली आहेत, ज्यात अनुसूचित जातीच्या संघटना आणि राजकीय पक्ष सहभागी आहेत. या प्रकरणाने भाजपच्या सामाजिक न्यायाच्या दाव्यांना आव्हान दिले आहे. या दोन्ही घटनांवरून एक गोष्ट समोर येते की भारतात जातीयवाद किती खोलवर आहे. मुख्य न्यायमूर्ती गवई हे एकेकाळी अस्पृश्य समजल्या गेलेल्या वर्गातील असल्यामुळे त्यांच्यावर हल्ला झाला आणि पुरण कुमार देखील त्याच पार्श्वभूमीचे असल्यामुळे त्यांना अपमान सहन करावा लागला, शेवटी प्राण गमवावा लागला. या जातीयवादी शक्ती किती नीच आणि कुटील आहेत. ते अनुसूचित जातीच्या किंवा एकंदरीतच बहुजन समाजाच्या लोकांना उच्च पदावर पाहू शकत नाहीत. ते म्हणतात की ज्ञान आणि नेतृत्व हे फक्त उच्च जातींचे आहे, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. डॉक्टर आंबेडकरांनी संविधान लिहिले ज्यात समानता आहे, परंतु आजही या जातीयवादी शक्ती त्याला आव्हान देत आहेत. संविधानातील आर्टिकल 17 नुसार भारतातून अस्पृश्यता नष्ट करण्यात आली, परंतु ती समाजातून नष्ट करण्याची जबाबदारी सरकारांची होती. त्यांनी ती जबाबदारी पूर्ण केली नाही, उलट त्याला खतपाणी घालण्याचेच काम केले आहे. या जातीयवादी शक्ती नीचपणाचा कळस आहेत, समाजातले विष आहे. या जातीवादामुळेच भारताची प्रगती रोखली गेली आहे. पोलीस दलात, न्यायालयात, सरकारी कार्यालयात बहुजनांना अपमानित केलं जातं, त्यांना आत्महत्येकडे ढकललं जातं, प्रवृत्त केलं जातं. पुरण कुमार सारख्या उच्च पदस्थ अधिकाऱ्याला या जातीवादानेच मारले. मुख्य न्यायमूर्तींवरील हल्ला करून या जातीवाद्यांनी संविधानाला आव्हान दिले. हे मनुवादी बहुजनांना गुलाम ठेवू इच्छितात. या गुलामीच्या विरोधात तिसऱ्या स्वातंत्र्याची लढाई सुरू करणे गरजेचे आहे. या घटना दाखवतात की जातीयवाद अजूनही संपलेला नाही. हरियाणासारख्या राज्यात IPS अधिकारी जर सुरक्षित नाहीत तर मग सामान्यांची काय अवस्था? या जातीयवादी अधिकाऱ्यांना निलंबित केले पाहिजे, त्यांच्यावर खटला चालवला पाहिजे. पण काय सरकार असं करेल? पुरण कुमार यांना न्याय मिळेल का? आणि हा जातीयवाद कधी संपणार? या प्रश्नांवर तितक्याच गांभीर्याने चर्चा करणे गरजेचे आहे.